नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त एकदम जबरदस्त मराठी भाषण. निरक्षराला साक्षर बनवतात, जीवनाचे महत्त्व पटवून सांगतात, कधी खचलो तर साहस वाढवतात, अशा महान व्यक्तीला शिक्षक म्हणतात. अशा महान व्यक्तीला शिक्षक म्हणतात. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त मी आपल्याला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षक हा एक आदर्श व्यक्ती असतो, कारण बालपणी आपल्या बालवयावर होणारे सर्व संस्कार आपल्या आईवडिलांनंतर जर कोण करत असेल तर ते आपले शिक्षक असतात. ज्याप्रमाणे कुंभार आपली मातीची भांडी घडवताना तो त्याला पाहिजे तसा आकार देतो, त्याचप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्यांना पाहिजे तसे घडवतात. संपूर्ण जगात अनेक व्यवसाय आहेत, इंजिनियर, डॉक्टर, वकील इत्यादी. पण इंजिनियर्स इंजिनियर्स घडवतात, डॉक्टर्स डॉक्टर्स घडवतात, वकील वकील घडवतात, परंतु शिक्षक हा एकमेव असा व्यक्ती आहे जो आपल्या सर्वांनाच घडवतोच, पण एक चांगला नागरिक देखील घडवतो. आणि अशा अनेक शिक्षकांना मान सन्मान देण्यासाठी शिक्षक दिन हा एक खास दिवस आहे. चला तर मग आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचे आभार मानू आणि त्यांच्या शिक्षकाच्या कार्याला सलाम करूया. शेवटी एवढेच, पेनाची धार तलवारीपेक्षाही जास्त असते. पेनाची धार तलवारीपेक्षाही जास्त असते आणि एका शिक्षकाकडे जगाला बदलण्याची ताकद असते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.